लोकस्वराज्य आंदोलन सकल मातंग समाज यांच्या वतीने दिनांक बारा जुलै रोजी धर्माबाद येथील लहुजी सावळे चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील मातंग समाजाला सामाजिक शैक्षणिक आरक्षणाचा फायदा प्रत्यक्षात होत नाही. यामुळे समाजातील शिक्षित मुलांना कोणताही फायदा झाला नाही. दिनांक एक जुलैपासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे हे जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर विविध मागण्या घेऊन बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. या उपोषणाला बारा दिवस झाले आहे. प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांची तब्येत सतत खालावत चालली आहे. त्यामुळे या उपोषणाला जाहीर समर्थनार्थ आणि लाभ वंचित घटकांना स्वतंत्र अबकड आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय राज्य सरकारने तातडीने घ्यावा अशी मागणी घेऊन दिनांक बारा जुलै रोजी धर्माबाद तालुक्यातील लोकस्वराज्य आंदोलनाचे पदाधिकारी, सकल मातंग समाजातील महिला आणि पुरुष समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून रास्ता रोको आंदोलनात सहभागी होऊन शांतता करत यशस्वीरित्या पार पडला आहे. लोकस्वराज्य आंदोलन तालुकाध्यक्ष चंद्रकांत गोणारकर, तालुका उपाध्यक्ष संतोष काळेवार, शहराध्यक्ष अनिल गोणारकर, बी एम गोणारकर, लक्ष्मण निदानकर, गिआर गोणारकर, नागोराव महाराज कमलाकर, जकोजी चरके, सत्यनारायण पवळे, बळीराम सूर्यवंशी, नागनाथ गोणारकर, अविनाश पिंगळे, श्रीकांत गोणारकर, साईनाथ गोणारकर, शिवकुमार गोणारकर, माधव गाडेकर, मारुती डाखोरे, व्यंकट शेळके, सचिन मंगनाळीकर यांच्यासह धर्माबाद तालुक्यातील समस्त समाज बांधव, महिला, युवक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Nanded.